नमस्कार मित्रांनो, गुन्हेगारी क्राईम स्टोरी चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर नवरा फौजीमध्ये असतो, सगळं काही व्यवस्थित असतं, तरीसुद्धा बायको असं चुकीचं वागते. काय आहे कारण ते बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, छानशी कमेंट करा. तर छोटंसं कुटुंब असतं, छोट्याशा कुटुंबामधली ही असते सीमा सीमा असते. तर हे कुटुंब फौजी फौजीमध्ये असतात. त्यांचं लहान भावांचं कॉलेज चालू असतं, वडील शेती करत असतात. तर वडिलांनी त्यांच्या आई वारल्यानंतर वडिलांनी दोघांना लहानचे मोठं केलं. नंतर हे फौजामध्ये लागतात, लहानाचं शिक्षण चालू असतं. आता ते विचार करतात की घरामध्ये एखादी स्त्री पाहिजे घर सांभाळण्यासाठी. तर ते काय करतात, मोठ्याचं लग्न लावतात, जो फौजीमध्ये असतो, वीस दिवसाच्या सुट्टीवर येतो, लग्न लावतात. तर वीस दिवस सुट म्हणजे बरोबर आता सगळं व्यवस्थित असतं. त्यानंतर फौजी ड्युटीवर रुजू होतात. रुजू झाल्यानंतर आता हिला एकटं एकटं वाटायला लागतं. दिवसभर काम केलं, सासरे शेतात जायचे, दीर हा कॉलेजला जायचा, ही एकटीच असायची घरी दिवसभर. हिला व्हायला लागलं बोर, आता नवरा नव्हता एकांत, म्हणजे एकटं एकटं वाटायला लागलं. तर मग काय होतं, एक दिवस सासरे गेलेले असतात शेतामध्ये. ते एक दिवस दीर दिसायला स्मार्ट असतात छोटे, तर सासरे जातात शेतामध्ये. ती दिराला म्हणते की आज तुम्ही घरीच थांबा, मला कामामध्ये मदत करा. तर ठीक आहे, दीर म्हणतो ठीक आहे, मला पण सुट्टी भेटेल मग. मग तो थांबतो. आता हिच्या मनामध्ये वाईट भावना होते, त्यामुळे ती दिराला थांबून घेते, पण तिची काही डाळ तिथे शिजत नाही. त्या दिराला दिराला बेडरूममध्ये घेऊन जाते. दिराला बोलते असं मला एकटं एकटं वाटतं असं. तर त्याला वाटतं की आपली वहिनी आहे, आईच्या जागेवर असते आणि आपलं अशी असं काय वागू शकते. तो तिचा हात सोडतो आणि घराच्या बाहेर निघून जातो. हिला खूप राग येतो. हिला वाटतं आता आपलं काही खरं नाही, आपण दिराबरोबर असं करायला नव्हतं पाहिजे ना, आता कुणाला सांगितलं तर माझी चव जाईल. तर असं थोडे दिवस जातात. तर घरातली म्हणजे आपल्या घराची इज्जत जाऊ नये म्हणून तिचा दीर कोणाला सांगत नाही. तर थोडे दिवस असेच चालू राहतात. ती टेरेसवर जाते कपडे वाळवण्यासाठी. तर तिथे शेजारी राहणारा श्यामकुमार हा दिसायला स्मार्ट असतो, बॉडी बिल्डर असतो. तर तिची नजर त्याच्यावर जाते. दोघांची नजर एक होते. त्यानंतर दोन तीन दिवस असेच जातात. मग एकमेकांचे कॉन्टॅक्ट घेतात. मग त्यांचं फोनवर फोनवर बोलणं, चॅटिंग हे चालू असतं. त्यानंतर ती म्हणते की मला भेटायला ये. तर श्यामकुमार काय करतो, सासरा जेव्हा शेतात गेला, दीर कॉलेजला गेला की तिला भेटायला यायचा. दोघांचं भेटणं व्हायचं. असे बरेच दिवस गेले.
खूप दिवस जातात, भेटतात. तर एक दिवस श्यामकुमारचा मित्र श्याम ड्रिंक करायला बसतो. तर त्याच्या मित्राला म्हणतो की माझे एक एका व्यक्तीवर प्रेम आहे, आमचं खूप जीव आहे एकमेकांमध्ये. तो सांगतो की आमची शेजारीच आहे. तर तो बोलतो हां फोटो दाखव मला. तर फोटो पाहिल्यानंतर ती दिसायला सुंदर असते. तर त्याचा मित्र म्हणतो की मला तिला भेटायचं आहे. आता ही आधीच वाईट वळणाला गेलेली होतीच, हिला काही परपुरुष म्हणजे तिला काही वाटत नव्हतं. तर हा बोलतो की माझ्या मित्राला तुला भेटायचं आहे. ती म्हणते ठीक आहे, घरी कोणी नसलं का मग घेऊन ये, मी तुला कॉल करते. तर मग सासरे शेतात जातात, दीर जातो कॉलेजला. ही काय करते, कॉल करते त्याला आणि दोघंजणं घरी येतात. मग यांचा तिघांचा कार्यक्रम चालू होतो. तर व्यक्ती आधीच वाईट वळणाला गेलेली होती आणि अजून त्यामध्ये तिला चांगलं काय वाईट काय हे काही दिसत नव्हतं. तर मग असं चालू असतं खूप दिवस. तर एक दिवस काय होतं, तिच्या दिराची तब्येत खराब होते. तो अचानक दुपारी घरी येतो कॉलेजमधून. तेव्हा श्यामन ही त्यांच्या घरात असते. तर दरवाजा वाजवतो तो, ही येते, पण श्याम तिचा दीर बघतो की घरामध्ये जातो की वहिनी घाबरल्यासारखी दिसत होती. तर मग बेडरूमकडे लक्ष जातं तर तिथे श्याम असतो, नाही त्या अवस्थेत बघतो तो. तर ती दोघांच्या मारामाऱ्या व्हायला लागतात, श्यामच्या आणि तिच्या दिराच्या. तर ही म्हणते सोड त्याला. तर मग तो श्याम तिथून पळून जातो. मग आता ती काय करते, सांगते कोणाला सांगू नका नाही तर आपल्या घरातलीच इज्जत बाहेर जाईल असं तसं. वहिनी दिराला सांगते, तो गप्प बसतो. त्याला वाटतं आपल्या घराची चव जाईन, त्याच्यामुळे तो शांत बसतो परत एकदा. पण संध्याकाळी सासरे जेव्हा शेतातून येतात तेव्हा काय करते ही सून, सासऱ्याचे कान भरवते की म्हणते की तुमच्या लहान मुलांनी माझ्याशी चुकीचं वागत होते म्हणून. तर सासरे काय करतात, त्याला बोलवतात आणि खूप चोप देतात त्याला, म्हणजे त्याची काही चुकी नसताना सुद्धा त्याला मार बसतो आणि तो घराच्या बाहेर निघून जातो, रागाच्या भरामध्ये जातो निघून. तर आता दिवाळी आलेली असते जवळ, दिवाळीला सुट्टीला फौजी घरी येणार होते. घरी येतात, शॉपिंग होते, सगळं दिवाळीची खरेदी होते, सगळं आनंदात असतं. पण जो दीर असतो ना तो घरामध्ये शांत शांत असतो आणि फौजींना लगेच समजतं की हा एवढं शांत का बरं आहे, याचा स्वभाव तर असा नाही आहे. तर तो काय करतो, फौजी काय करतात, संध्याकाळ होते तर त्याला विचारतात का रे काय झालं, काय प्रॉब्लेम आहे तुला, काही टेन्शन आहे का, का बरं शांत शांत आहे तू. तर त्यांचा भाऊ, लहाना भाऊ असतो, तो सगळं भावाला सांगतो असं असं की आपल्या वहिनीचं बाहेर असं असं आहे, मी त्यांना पकडलं. तर आता फौजींना माहीत असतं की आपला लहान भाऊ कधीही खोटं बोलत नाही. फौजी म्हणतात ठीक आहे, मी बघतो काय आहे ते. संध्याकाळ होते, नंतर फौजी काय करतात, तिच्यावर पाळत ठेवतात. तर दुसऱ्या दिवशी सकाळी काय होतं, ती टॅरेसवर जाते आणि पलीकडून श्याम कुमारचं आणि तिचं बोलणं चालू असतं. फौजी काय करतात, पाळत ठेवतात, लांबून रेकॉर्ड करतात त्यांचं बोलणं दोघांचं. मग सं मग दिवसभर ते काहीच म्हणते नाही. संध्याकाळी होती. संध्याकाळ झाल्यानंतर ते म्हणतात, मी एवढं यांच्यासाठी म्हणजे देश सेवा करतो, म्हणजे यांना गर्व वाटायला पाहिजे, यांना सगळ्या सुखसुविधा आहे, सगळ्या गोष्टी आहे, तरीसुद्धा असं चुकीचं का वागली माझी बायको, तिने का माझा विश्वासघात केला. तर तो काय करतो फौजी, तिला संध्याकाळ होते मग तिला बांधतो आणि तिच्या तोंडामध्ये बोळं कोंबतो आणि किचनमध्ये मिरचीची पूड आणतो आणि तिच्या त्या अवघड जागेवरती टाकतो. तर तिला खूप त्रास होतो आणि तिचा गळा दाबतो, तिचा जागेवर जीव जातो. फौजी तिथंच बसून राहतात. सकाळ होते तर सगळे त्यांचे वडील आणि भाऊ विचार करतो की आज वहिनी ते आज खाली का बरं नाही आले, सणासुदीचे दिवस आहे, एवढे वेळ झोपले आहे का. तर ते दरवाजा ठोकवतात, उघडतात, बघतात वहिनी बेडवर पडलेली आहे, भाऊ तिच्या शेजारी बसत आहे तिच्याकडे नुसतं. तर नंतर मग पोलिस येतात, पंचनामा होतो, सगळं विचारपूस होते. तर फौजी सांगतात असं असं होतं म्हणून. तर बघू शकता नवरा देशसेवा करत आहे, बायकोला कुठलीही कमी नाही आहे, सगळ्या सुखसुविधा आहे. मला हे समजत नाही तर तिचं नवरा म्हणजे किती अभिमान वाटला पाहिजे की आपला नवरा देशसेवेवर आहे. काही ठरवलं असतं तर म्हणजे तिचे छंद, तिला ज्याच्यामध्ये आवड आहे ते करू शकले असती. करण्यासारखे खूप काही गोष्टी आहे, पण असे चुकीच्या मार्गाला जाऊन बघू शकता जसं शेवट पण तसंच झालेलं आहे. तर मी तर म्हणते अशा चुका कोणी करूच नाही, कोणत्याही स्त्रीने करू नये किंवा पुरुषाने सुद्धा करू नये, कारण त्याचा एंड हा शेवट असाच भयंकर होतो. तर आपल्याला कोणाला बदनाम करण्याचा हेतू नाही, हेतू फक्त एवढंच आहे की कोणीही असं चुकीचं वागू नये. आपण फक्त सत्य समोर आणतो. जगामध्ये करण्यासारखं भरपूर काही आहे. तुम्ही तुम्ही जे तुम्हाला छंद आवडत असेल, जे तुमच्या हॉबीज असेल ते करू शकता. पण हे असं म्हणजे नवऱ्याला धोका देणं किंवा बायकोला धोका देणं या अशा गोष्टींमध्ये काही नाही राहिलेलं. पण आजकालचं म्हणजे जगामध्ये सगळीकडे हेच चालू आहे, सगळे अनैतिक संबंध. पण हे थोड्या दिवसाचं असतं, त्याचा शेवटसुद्धा असा भयंकर होत असतो. यांनी चांगले सुखी कुटुंब उद्ध्वस्त होतात. तर बघू शकता किती चांगलं होतं, सगळ्या गोष्टी होतात. तर कसं म्हणजे आता चांगलं कुटुंब उद्ध्वस्तच झालं बघू शकता आजच्या स्टोरीमधून. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thanks for watching. धन्यवाद.